सेवाभावी विचारातून कापड व्यवसायात नावलौकिक मिळवून ना नफा ना तोटा या तत्वावर व्यवसाय करून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले श्री बाहुबली पाटील यांचा 33वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात सर्वात मोठे दालन असलेल्या चंद्रप्रभा होलसेल टेक्स्टाईल मार्केट शाखा सदलगा येथील श्री बाहुबली अनिल पाटील यांचा 33वा वाढदिवस मोठ्या उत्साहात आज त्यांच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. चंद्रप्रभा होलसेल टेक्स्टाईल मार्केट सदलगा येथील शोरूममध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम पाहावयास मिळतो, तो म्हणजे दररोज सर्वप्रथम शोरूममधील सर्व कामगार, सेल्समन व मालक एकत्र येऊन यांच्या सामूहिक राष्ट्रगीत गायनाने येथील व्यवसायाला सुरुवात होते. प्रत्येक शाळेत राष्ट्रगीत असते, परंतु या दुकानात राष्ट्रगीत म्हणजे हा एक अभिनव राष्ट्रभक्तीचा उपक्रमच मानला जातो. राष्ट्रगीत झाल्याशिवाय या दुकानातील कोणताही एक व्यवहार केला जात नाही. राष्ट्रभक्ती या उपक्रमातून व्यवसाय करणे असा सर्व समाजाला संदेश या उपक्रमातून दिला जातो. वाजवी दर आणि कापडाचा दर्जा यासाठी संपूर्ण कर्नाटक व महाराष्ट्रात चंद्रप्रभा होलसेल टेक्स्टाईल मार्केट शाखा सदलगा ही सुपरिचित आहे. चंद्रप्रभा होलसेल टेक्स्टाईल मार्केट सदलगा याचे मुख्य व्यवस्थापक श्री बाहुबली अनिल पाटील यांचा 33वा वाढदिवस आज सदलगा शहरातील पत्रकार कैलास माळगे, श्रीयुत अण्णासाहेब कदम, बिट बाईट कॉम्प्युटर सेंटरचे व्यवस्थापक सुनील बेळकुडे, सागर अरुण पाटील आणि येथील सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन आणि पेढा भरवून 33वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी राजेंद्र पाटील, सुभाष मगदुम, गजेंद्र दड्डी, तेजू संगपाळ, सुंदर कोळी, सचिन माळी, शिव एकुंडे, समीर शिंगे, राजेंद्र खोत, सोयल मुजावर, वाल्मिकी कोळी, राहुल बकाळे, राजश्री मगदुम, उमा हळीजोळ, सानिया शिलेदार, पूजा कागे, वर्षा करगावे, अरुण डांके, नायकू खामकर, सुनंदा होनवडे, रोहिणी कांबळे, ऐश्वर्या नवले, सुप्रिया घाटगे, अल्पिया एकसंबे, पूनम कोळी, ज्योती कोरे, गीता खोत, रोहिणी नंदे, आसावरी पोवार, कोमल गा, गीता लोहार, पद्मश्री नंदगावे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात मिठाई वाटून करण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
Happy birthday to you. Happy birthday to you.
बरं कैलास.
या, पुढे.
या, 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 या. असू दे.
राजू, तू पण ये की.
नाही.
ये रे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.